श्री गणेशाय नमः. नारद उवाच. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुः कामार्थसिद्धये. प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकम् तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकम् लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमम् नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननम्. द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो. विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनम् पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिम्. जपेद् गणपतिस्तोत्रं षड्भिर्मासैः फलं लभेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः. अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा यः समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः. इति श्रीनारदपुराणे सङ्कष्टनाशनं नाम गणेशस्तोत्रं सम्पूर्णम्.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. विघ्नहर्त्या गजाननाचं स्मरण करून आपण बृहज्जातक या ग्रंथाचं वाचन करीत आहोत. बृहज्जातक या ग्रंथाचं वाचन करीत असताना आपण बालक जन्माला आल्यानंतर त्याला कोणकोणता अरिष्ट असत, त्याला कोणकोणत्या ग्रहानुसार जीविताला धोका असतो, याचं विवेचन करीत असताना सद्योरिष्ट या अध्यायाचं वाचन करीत. मरण योग मुलाचा कसा असतो, ज्या लग्नामध्ये मूल जन्माला येतं ते अगदी सूर्योदय व्हायचा आहे संधिकाल किंवा सूर्यास्त व्हायचा आहे संधिकाल, या काळात चंद्र लग्नामध्ये आणि चंद्राच्याच होऱ्यामध्ये असेल आणि सर्व पापग्रह केंद्रामध्ये इकडे तिकडे असतील तर त्या बालकाचा जन्मतःच अंत होतो. चंद्र आणि पापग्रह चारी केंद्रामध्ये विखुरलेले असतील तरी सुद्धा या बालकाच्या जीवाला धोका असतो, कारण सूर्योदय आणि सूर्यास्त हा संधिकाल आहे आणि संधी म्हटली की त्या व्यक्तीला जोड आला, जोड आला म्हणजे कुठंतरी विघ्न, म्हणून अगदी करकरीत तिने सांजाला बाहेर जाऊ नको, अगदीच सकाळी प्रातःकाळी उगीचच अपशब्द बोलू नको, भर दुपारी उगीच किरकिर करू नको, किंवा अगदी भर रात्री निम्म्या रात्री घराचं दार सोडू नको, असे आपले काही पूर्वजांचे संकेत असायचे. ते याच जोडावर असलेलं लग्न हे माणसाच्या जीवाला घातक ठरतं. त्यामुळं वराहमिहिरांनी ही सूचना केलेली आहे. चंद्राच्या पुढे ग्रह असतील आणि मागे खूप प्रभावाचे दोन्हीकडे ग्रह असतील तर पापग्रह विशेषतः मंगळ, शनी, सूर्य, हर्षल, नेपच्यून अशा प्रकारचे असतील तरी देखील त्याच्या जीवाला धोका असतो. आणि चंद्राबरोबर पापग्रह असल्यानंतरही आणि तेही केंद्रामध्ये, त्यामुळे पापग्रहांची दृष्टी, पापग्रहांचे सान्निध्य मरणकारक स्थिती देते. वृश्चिक लग्न त्याच्या पूर्वार्धात पापग्रह व पश्चिमार्धात शुभग्रह असतील तर बालकावर त्वरितच जीवन सोडण्याची वेळ येते. जर लग्नामध्ये सप्तमाच्या दोन्ही बाजूला पापग्रहांची स्थिती असेल तर मरण निश्चित असते. वृश्चिक लग्नामध्ये भेदाध्यायानुसार कधी कधी कर्क लग्न सुद्धा कीटक लग्न म्हणून धरलं जातं, म्हणून कर्क लग्नाचाही इथे विचार करावा. केंद्रामध्ये द्विपाद राशी असतील तर संध्याकाळच्या वेळेला त्या बलवान होतात आणि वृश्चिक, मकर, मीन अशा राशीमध्ये जन्म असताना काही प्रसंगभेदाने त्या छोट्या मुलाच्या जीवावर बेतते. सारावलीकरांनी स्पष्टतः वृश्चिक लग्नाचाच विचार केलेला आहे. अमित अयोध्या आयुष्य आपण म्हणतो. अमित शब्दाची व्याख्या दोन प्रकारे केली जाते. अमित म्हणजे सन्मुख किंवा अमित म्हणजे दोन्हीही बाजूला. तात्पर्य हे आहे की सहा आठ दोन बारा या भावामध्ये सन्मुखार्थ सहा बारा तसे दोन आठ यांचे ग्रहण होते. गार्गीने या भावामध्ये जर पापग्रह असतील आणि चंद्र त्याच्यामध्ये अटकलेला असेल तर मरणप्राय वेदना किंवा त्वरित मृत्यू अशा प्रकारचे संकेत केलेले आहेत. तर अशा प्रकारे अल्पायुष्यासाठी जन्मतः असलेला चंद्र आणि पापग्रह यांचे संबंध हे विशेष करून व्यक्तीच्या जीवनाची इतिश्री करू शकतात.
आणि हा नाशक योग आहे असं गार्गीने स्पष्टपणे म्हटलेलं आहे. मीने विलग्ने शुभ दैरदृष्टे षष्टष्टमे वार्क सुतेन युक्ते तौ चार्क संख्यौ शुभ दृष्टिहीनौ जातस्य सद्य कुरुते प्राणाशन. सद्य प्राणाशन म्हणजे लवकरच त्याच्या आयुष्याची यात्रा संपते. जर लग्नामध्ये मंगळ असेल आणि काही शुभ फलकारक एखादा ग्रह त्याला पाहत असेल किंवा शनी असेल, सहा आठ बारा मध्ये शनी मंगळ एकमेकाच्या बरोबरच असतील किंवा अस्तंगत असतील आणि त्यांना शुभग्रह कुणीही पाहत नसेल तर जातकाचा त्वरित मृत्यू होतो. यावर भटोत्पलाने अशी टीका केलेली आहे की मंगळ शुभकारक किती मानला तरी नित्य तो शुभ नसतो. एखाद्या शुभग्रहाने तो दृष्ट असेल तेव्हाच त्याच्यात शुचित्व शुभत्व निर्माण होत. लग्न मात्र मंगळतुल्य किंवा कुठल्याही ग्रहाने दृष्ट नसेल तर ते कमकुवत होतं. अष्टमामध्ये शनी असेल तर हाही खूप मोठा मरणयोग आहे. आणि केंद्रात त्रिकोणात कारक ग्रह लग्नेश असतील तर पाराशर सिद्धांताच्या अनुसार शुभकारक ग्रहाचा बोध नित्य शुभ ग्रहाच्या प्रमाणेच होतो, परंतु अशुभकारक ग्रह मात्र व्यक्तीच्या जीवनाची तिसरी करतात. शनी मंगळाची एकत्र सहा आठ स्थानावर दृष्टी असेल व तिथे सूर्य देखील जर स्थित असेल तर आवश्यकच त्यांचा विनाश होतो. रुद्रभट्टाचे असे मत आहे की अशा प्रकारे अस्तंगत मंगळ शनी जर लग्नामध्ये असतील तर उक्त योग निश्चितपणे संभवतो.
वैकल्पिक रूपाने अर्कसंस्थी पासून बारा खडी बार बारा बारावा म्हणजे आपण ज्याप्रमाणे अर्क संस्था म्हणजे सूर्याची संस्था, त्याला आपण जसं बाराखडीत सगळ्या ग्रहांची आपण मूळ असलेल्या म्हणजे नक्षत्राची आद्य नाव शोधू शकतो, त्याप्रमाणे त्यांना या बाराही भावामध्ये अमंगल अशा प्रकारच्या ग्रहांनी दृष्ट नक्षत्रांनी युक्त अशा स्थितीत असलेल्या ग्रहांना जीवनदायी प्रेरणा मिळू शकत नाही. सूर्य, मंगळ, शनी यांच्या युतीमध्ये सद्यमरण निश्चित असते. यवनेश्वराचे असे मत आहे की भाषेषु लग्नभिमुखेषु नरभेद व्याप्त वीर्येषु शुभ शुभर्षगेषु किंवा इतरही सद्दृष्टाचा योग सांगताना परामीर म्हणतात पापबुद्ध्या गामा गा पापबुद्ध्यास्तगमी क्रूरेण युतश्च राशी दुष्टश्च शुभैन यदा मृत्युस्तु भवेदस्थिरा. लग्न आणि सप्तमामध्ये एकाच वेळेला पापग्रह असतील आणि चंद्रमा क्रूर ग्रहांनी युक्त असेल तर चंद्रावर कुठल्याही शुभग्रहाची दृष्टी नसेल तर अविलंब प्राणनाश होतो. लग्न आणि सप्तमामध्ये विशेषतः मंगळ आणि शनीची परस्पर दृष्टी असल्यामुळे शनी ग्रह मंगळाच्या पराक्रमाला उच्छेद करतो आणि त्यामुळे लग्नामध्ये मंगळ शनी लग्नामध्ये आणि मंगळ सप्तमामध्ये असेल तर जरा अन्य पापग्रह सुद्धा सूर्य मेषेमध्ये असेल, राहू केतू ते ग्रहणही कुठे नसेल तरी अशामध्ये मंगळाची तसेच शनीची भावस्थिती सप्तमाच्या बाबतीत विनाशकारक असते. क्रूरयुक्त किंवा अस्तंगत असेल हे ग्रह तर विशेष पद्धती येथे पुन्हा स्पष्ट होते. म्हणजे मंगळ, शनी, क्रूर ग्रह, क्रूर असलेले अशा प्रकारचे हे पापग्रह आयुष्य वृद्धीला केव्हाच फाटा फोडून ठेवतात आणि त्यामुळे पापयुक्त चंद्रमा एक सात आठ बारा असेल आणि केंद्रामध्ये कुठलाही शुभग्रह नसेल तर चंद्रमा शुभग्रहापासून अदृष्ट असेल तर अति अविलंब मृत्यू होतो. तर अशा प्रकारे चंद्र आणि पापग्रह यांचे केंद्रगत किंवा त्रिकोणगत संबंध हे त्या व्यक्तीचं उच्चाटन करण्यास शंभर टक्के कारणीभूत होतात. आता काही दृष्टियोगाने सुद्धा सध्यारिष्ट होत. मंगळाची दृष्टी अष्टमावर असेल, सूर्य मंगळ व मंगळ क्रमशः बारा शून्य एक आठ या स्थितीमध्ये असेल किंवा त्याच्यावर तो दृष्टी टाकीत असेल तर तो मरणयोग होतो. दीक्षिता हा त्याच्यामध्ये बहुवचन प्रयोग संभवतो. गुरु सगळ्यांना पाहतो तेव्हा मरणयोगच असतो. जर गुरु वर काही शुभग्रहाची दृष्टी असेल तसेच काही स्वतःजवळ न ठेवताही त्यांचे मरण निश्चित असते. तसेच रवी बृहस्पती पंचमामध्ये अष्टमस्थ मंगळ आणि द्वादशात शनी असेल तर त्रिपाद दृष्टीने नवमस्थ व लग्नस्थ सूर्य चंद्र हे पूर्ण दृष्टीने सप्तमाला पाहतात. आता इथं श्लोक दिलेला आहे, परंतु पाच सात नऊ बारा आठ एक या स्थानापैकी कुठल्याही स्थानामध्ये जर किंवा भावामध्ये जर पापग्रहाने युक्त चंद्रमा स्थित असेल तर सद्यो मरण होते, म्हणजे बाहेर आल्याबरोबर ते बालक मरते. जर बलवान गुरु शुक्र बुध हे तिन्ही जर एकमेकाला पाहत नसतील आणि योग करीत नसतील तर तिन्ही पण उक्त फलाला कारणीभूत होतात. गुरु शुक्र बुध हे युक्त असून ते जर लग्न बिंदूला पाहत असतील तर मरणयोग होत नाही. चंद्र अत्यंत क्षीण होऊन जर तिथे आला तरी त्याचं बळ फारसं मिळत नाही आणि सद्योरिष्ट टळत नाही. त्याचप्रमाणे जर शुभग्रहांची दृष्टी नसेल तर चंद्राचे आयुष्य ग्रहण योगामुळे आधीच क्षय पावलेले असते आणि त्यातून त्याला अति उच्च पदाला पोहोचेल अशा प्रकारची डिग्री मिळू नये. म्हणजे अरिष्ट योगामध्ये अत्यंत उच्च प्रकारच्या दृष्टीचं काय काम. त्यामुळे ग्रहांची दृष्टी, ग्रहांचं व्यक्तिमत्व, ग्रहांचं पाहणं, ग्रहांचं असलेलं एकंदर चारित्र्य लक्षात घेऊन आपल्याला दुसऱ्याच्या ग्रहदृष्टी ग्रहदृष्टीचा आपल्या हितासाठी काही उपयोग करून घेता येतो का यावर निश्चितपणे आपल्याला मत घेता येते. अरिष्ट आणि कालनिर्णय. अरिष्ट कधी होतं? ज्या लोकांच्या मध्ये मृत्यूचा समय वेळ आलेला नाही. कधी ना कधी माणूस म्हणणार आहे, पण आजच किंवा उद्याच नाही. तर अशा ठिकाणी सर्वाधिक बलवान ग्रह ग्रहाने युक्त असलेला जो ग्रह असेल तो या घराच्या रक्षणार्थ जीव ओतून काम करेल. तर थोडक्यात सांगायचं म्हणजे पापग्रहांची दृष्टी, चंद्रमाचं विद्य होणं आणि अत्यंत कमी वेळामध्ये सर्व आयुर्दायाचं नाटक करणं या गोष्टी शक्य होत नाहीत आणि त्यामुळे सद्योरिष्ट हे होतच होत. तर इतकं सांगून आजचं मी हे माझं वक्तव्य पूर्ण करते. धन्यवाद. हॅलो.